मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आज जरा आपण एका गंभीर आणि महत्वाच्या विषयावर बोलूया. जवळपास सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. मला माहित नाही अशा स्वरूपाचे व्हिडिओ तुम्हाला किती आवडतील, पण हे समजून घेणं आवश्यक आहे, म्हणून कृपया समजून घ्या. मित्रो, वक्फ बोर्ड वक्फ बोर्ड हा शब्द आपण सातत्यानं ऐकत आलेलो आहोत. सतत वक्फ बोर्डाचा या प्रॉपर्टीवर दावा, वक्फ बोर्ड या प्रॉपर्टीवर दावा करताय, हे सगळं आपण ऐकत वाचत बघत आलो. मलाही कित्येक मेसेज व्हॉट्सअपवर येऊन जातात आणि लोक म्हणतात, बघा sushil kulkarni वक्फ बोर्ड काय करताय, तुम्ही बोलणार आहात का? या वक्फ बोर्डाच्या एकूणच कारकिर्दीचा विचार करणं आवश्यक आहे. काय आहे वक्फ म्हणजे? वक्फ बोर्डाकडे या मालमत्ता गेल्या तरी कशा? कोण स्थापन केला हा वक्फ बोर्ड? अशी सगळी प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळवायची असतील तर भारतीय स्वातंत्र्य मिळण्याच्या काळामध्ये आपल्याला जावं लागेल. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण या स्वातंत्र्याच्या सोबत आणखी काही गोष्टी घडत होत्या. या देशाला खंडित केलं जात होतं. पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान अशा दोन स्वतंत्र राज्याची निर्मिती होत होती, देशाची निर्मिती होत होती. भारत आणि पाकिस्तान असे दोन देश निर्माण होत होते. भारताला दोन तुकड्यामध्ये विभागलं गेलेलं होतं, म्हणजे पूर्वेचा आणि पश्चिमेचा पाकिस्तान असं एक स्वतंत्र राष्ट्र देखील निर्माण झालं होतं. अशा वेळी भारतातील काही मुस्लिम व्यक्ती पाकिस्तानच्या प्रेमापोटी पाकिस्तानात निघून जाण्याचा निर्णय घेत होते आणि पाकिस्तानातील हिंदूंना भारतात पाठवलं जात होतं. पण पाकिस्तानातील हिंदू भारतात जिवंत परतत नव्हते, तर अनेक ट्रेनच्या ट्रेन भरून त्यांची प्रेत खचाखच भरलेल्या गाड्यांनी भारतात येत होते. काही हिंदू जीव वाचवून जगत कशी तरी भारतामध्ये परतले. त्यांच्या पाकिस्तानातील मालमत्तांचं काय आणि भारत सोडून गेलेल्या मुस्लिमांच्या भारतातील मालमत्तेचं काय, असा प्रश्न सगळ्यांच्या समोर होता. अर्थात आपल्या लिबरल सरकारनं एक निर्णय घेतला की त्या त्या संपत्तीचं काय करायचं याचा अधिकार विस्थापित होणाऱ्या लोकांवरती सोडूया. पाकिस्तानातील हिंदूंना परतताना त्यांच्या तरण्या ताठ्या पोरी आणि मालमत्ता सोडून पळून जावं लागलं होतं. काश्मीरातही अशाच घोषणा होत होत्या ना, तुमच्या तरण्या पोरी बायका सोडा, संपत्ती सोडा आणि निघून जा.
भारतात परतणारा हिंदू आपली प्रॉपर्टी सोडून देऊन निघून येत होता आणि ती प्रॉपर्टी इस्लामची, पाकिस्तान सरकारची, पाकिस्तानातल्या लोकांची होत होती. त्याच्यावर अधिकार तिथल्या सरकारचा, लोकांचा बसत होता. ज्याने मिळवली त्याच्याकडे ती प्रॉपर्टी. पण भारतात लिबरल सरकार होतं, म्हणून भारतातल्या सरकारनं भारत सोडून गेलेल्या मुस्लिमांची प्रॉपर्टी ही मुस्लिमांच्या सेवेचीच प्रॉपर्टी आहे असं समजण्याचं ठरवलं आणि भारत सोडून गेलेल्या मुसलमानांची प्रॉपर्टी ही इस्लामच्या कार्यासाठी दान मानली गेली. आता इस्लामच्या कार्यासाठी ते दान असेल तर त्यावर सरकारने कसा अधिकार सांगावा बरं? म्हणून एकोणीसशे चोपन्न साली पंडित जवाहरलाल नेहरूंनी या देशामध्ये वक्फचा कायदा आणला आणि त्यासाठी एका स्वतंत्र बोर्डाची निर्मिती करण्यात आली. एकोणीसशे साठ पर्यंत ही सगळी प्रक्रिया पार पडत होती आणि एकोणीसशे साठ ला महाराष्ट्रामध्ये सुद्धा वक्फ बोर्डाची निर्मिती झाली आणि त्याचं मुख्यालय छत्रपती संभाजीनगरमध्ये करण्यात आलं. आता एकोणीसशे चोपन्न ला झालेल्या वक्फ कायद्यानुसार महाराष्ट्रात सुद्धा वक्फ बोर्डाची निर्मिती झाली. भारतात मुस्लिम सोडून गेलेल्या संपत्तीवर ना भारताचा अधिकार उरला ना भारत सरकारचा अधिकार उरला, तो अधिकार, ती मालकी वक्फ बोर्डाकडे गेली. मुशरुत उल खिदमत असं त्या संपत्तीला म्हटलं गेलं आणि ज्यानं ती संपत्ती सोडली आहे, दान केली आहे, त्याला वकीफ असं म्हटलं गेलं आणि ह्या वकीफची प्रॉपर्टी वक्फ बोर्डाकडे आली. प्रॉपर्टीचा विस्तार तरी किती मोठा, इस्लामला दान केलेली प्रॉपर्टी. बरं, हे फक्त सोडून गेलेल्या पुरतं मर्यादित नव्हतं, तर भारतातल्या वेगवेगळ्या संस्थांच्या मुस्लिम राजांनी ज्या ज्या जमिनी मुस्लिमांच्या सेवेखातर दिलेल्या होत्या, सुविधेखातर दिलेल्या होत्या, त्या सगळ्याला वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी समजण्यात येऊ लागली. प्रॉपर्टीचा अंदाज यावा म्हणून सांगतो, भारताच्या सैन्य दलाकडं या देशातली अठरा लाख एकर जमीन आहे. भारतातल्या रेल्वे बोर्डाकडं बारा लाख एकर जमीन आहे, तर भारतातल्या वक्फ बोर्डाकडं आठ लाख एकर जमीन आहे. म्हणजे सैन्य दल, रेल्वे आणि त्या खालोखाल वक्फ बोर्ड देशातल्या सर्वाधिक प्रॉपर्टीचा मालक आहे. पुढचा आकडा तर तुम्हाला अजून आश्चर्यात टाकणारा आहे. दोन हजार नऊ साली या वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी होती चार लाख एकर. दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस या कालखंडात वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी झाली आहे आठ लाख एकर. हे कसं घडलं?
दुपटीने प्रॉपर्टी कशी वाढली असा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर असेल. मी तुम्हाला सांगितलं, एकोणीसशे चोपन्नला देशात वक्फ कायदा आणला गेला. एकोणीसशे साठला महाराष्ट्रामध्ये त्याची अंमलबजावणी झाली गेली. वक्फ बोर्ड स्थापन करून संभाजीनगरला मुख्यालय नेमण्यात आलं. या दरम्यानच्या काळामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवला पी व्ही नरसिंहराव या देशाचे पंतप्रधान असताना त्यांनी वक्फ कायद्यामध्ये दुरुस्ती आणली आणि या दुरुस्तीनुसार वक्फ बोर्डाला अमर्यादित अधिकार दिले. अमर्यादित अधिकार. याच्या कलम चाळीस नुसार तीन मुद्दे यात टाकण्यात आले, ते फार महत्वपूर्ण आहेत. आणि ते तीन मुद्दे कोणकोणते आहेत? वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी कशी समजावी यासाठीचे हे तीन मुद्दे खूप महत्वाचे आहेत. नंबर एक, एखाद्याने वक्फच्या नावावर मालमत्ता हस्तांतरित केली असेल तर, म्हणजे कोणी स्वतःहून ती मालमत्ता वक्फकडे हस्तांतरित केली असेल तर तिला वक्फ बोर्डाची जमीन म्हणावं, वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी म्हणावं. दुसरं, मुस्लिम व्यक्ती किंवा मुस्लिम संघटना, मुस्लिम व्यक्ती किंवा मुस्लिम संघटना बराच काळ त्या प्रॉपर्टीचा वापर करत असतील तर त्याला वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी समजावं. कसेल त्याची जमीन, वापरेल त्याची जागा, झालं सुरू खेळ. हा दुसरा नियम एकोणीसशे पंच्याण्णव ला पी व्ही नरसिंहरावांनी घातला. आणि तिसरा नियम घातला, सर्वेक्षणामध्ये ही जागा वक्फची आहे हे सिद्ध झाले तर ती प्रॉपर्टी वक्फ बोर्डाची होईल. झालं, सर्वेक्षण करायचं आणि प्रॉपर्टी वक्फ बोर्डाची म्हणून डिक्लेअर करून टाकायचं. मग वक्फ बोर्डाला असे अमर्यादित अधिकार मिळाल्यामुळं जिथे जिथे कुठे लिबरल सरकार असेल अशा लिबरल सरकारच्या का काळात त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये वक्फ बोर्डाने आपल्या प्रॉपर्ट्या वाढवायला सुरुवात केली. एक उदाहरण सांगतो. तामिळनाडू राज्यामध्ये तिरुचिरापल्ली जिल्ह्यामध्ये एक गाव आहे, त्याचं नाव तिरुचेथुराई. या तिरुचेथुराई गावामध्ये पंच्याण्णव टक्के हिंदू राहतात आणि त्या गावात बावीस कुटुंब मुस्लिम आहेत. या मुस्लिम कुटुंबांनी गावाची प्रॉपर्टी वक्फ बोर्डाची आहे असं सांगायला सुरुवात केली आणि अख्खं गावच वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी म्हणून डिक्लेअर केलं गेलं. इस्लामच्या येण्या अगोदरचं एक मंदिर त्या गावात आहे असा गावकऱ्यांचा दावा सुद्धा फेटाळून लावण्यात आला आणि ते मंदिर, त्या गावची प्रॉपर्टी, अख्खं गाव वक्फ बोर्डाच्या ताब्यात देण्यात आलं. कारण तामिळनाडूमध्ये असंच लिबरल सरकार अस्तित्वात होतं. या वक्फ बोर्डाने खास करून जो डोळा ठेवला त्याचं कारण सुद्धा तुम्हाला महत्वाचं सांगतो. आदिवासी म्हणजे अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जाती यांच्या वस्त्यांवरती, यांच्या जमिनींवरती वक्फ बोर्डाने आपले दावे सांगायला सुरुवात केली.
अनुसूचित जाती आणि जमातीचे लोक का? त्यांच्या उपजीविकेचं जे काही तुटपुंज साधन, त्यांच्या डोक्यावरचं छप्पर, त्यांचं घर जे काही असेल त्यावरती वक्फ बोर्डाने दावा सांगायला सुरुवात. आता हे सगळे आदिवासी अनुसूचित जातीची मंडळी घाबरली, कारण तुटक्या फुटक्या संसारात थोडीशी वाट्याला आलेली जागा तिच्यावरही कुणी दावा सांगत असेल आणि तो दावा यशस्वी होणार असेल बदललेल्या कायद्यानुसार तर बिचारी घाबरणारच ना. मग या वक्फ बोर्डाची काही माणसं त्या वस्त्यांच्या मधून फिरणार. या जागेवरचा दावा आम्ही काढू शकतो, पण पण अट एक की तुम्ही इस्लामचा स्वीकार करावा. आणि इस्लामचा स्वीकार करण्याच्या अटीपोटी काही काही लोकांनी आपापल्या जागांचा दावा काढून घेतला आणि पुढे काय झालं असेल याची कल्पना तुम्हालाही येऊन जाते. मी राज्यातलं एक छोटंसं उदाहरण सांगतो आणि थांबतो, कारण याच्यावर अजून आपल्याला बोलायचं आहे. अजून एखादा भाग आरामात होऊ शकतो, कारण हा विस्ताराने बोलण्याचा विषय थोडक्यात भागवण्याचा नाही. मंडळी, राज्यामध्ये याआधी एकूण जर विचार केला तर सदोतीस हजार तीनशे तीस हेक्टर जमीन वक्फ बोर्डाकडे आहे. एकट्या संभाजीनगर जिल्ह्यात या सदोतीस हजार तीनशे तीस हेक्टर पैकी एकट्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जिथे वक्फ बोर्डाचं मुख्यालय आहे तिथे तेवीस हजार एकशे एकवीस हेक्टर जमीन वक्फ बोर्डाच्या मालकीची आहे. आणि ह्या सगळा ताबा घेण्याचं एक षडयंत्र असतं. कोणाकोणाला नेमलं जातं, काय केलं जातं, कुठे कुठे दावे केलेले आहेत, संभाजीनगरात एवढ्या जागा वक्फ बोर्डाच्या का, या संबंधीची सगळी कहाणी मी पुढच्या भागात सांगणार आहे. नमस्कार.